नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण उन्हाळी वाळवणाचा आणखीन एक पौष्टिक असा पदार्थ बनवणार आहोत. मी पौष्टिक यासाठी बोलले कारण हे या ज्या पापड्या आहेत त्या मिलेट्स पापडी म्हणून मी याला नाव दिले, कारण यामध्ये आपण ज्वारी आणि नाचणी या दोन्ही धान्याचा वापर केलेला आहे. दोन्हीही धान्य मिलेट्स आहेत, ते खाण्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत, खूप पौष्टिक आहेत. याचाच उपयोग करून आज आपण अशा पद्धतीच्या पळी पापड्या बनवलेल्या आहेत. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी दोन्ही धान्य घेतलेले आहेत. अर्धा किलो प्रमाणामध्ये मी नाचणी घेतलेली आहे, यासोबतच ज्वारीही घेतलेली आहे. तर याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त कितीही करू शकता, सेम प्रमाणामध्ये घेऊ शकता. तर अर्धा किलो ज्वारीला सॉरी नाचणीला मी पाव किलो ज्वारी अशा प्रमाणामध्ये घेतलेलं आहे, अंदाजेच घेतले. तर हे आता आपल्याला भिजवायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला हे दोन्ही धान्य एकत्र एकत्रच करायचे आहेत, कारण मिक्सच पापडी आपण बनवलेली आहे. एकत्र करून घ्यायचेत आणि यामध्ये भरपूर असं पाणी घालून छान चोळून चोळून हे दोन्ही धान्य आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. नाचणीवरती हलकासा मळकट असं पाणी निघतं, थोडासा कचरा निघतो, काळपट साल निघल्यासारखी निघते नाचणीची. त्यामुळे हे छान असं चोळून चोळून धुवायचं आहे आणि एक चार ते पाच पाण्याने आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण नाचणीवरती भरपूर अशा प्रकारचं का काळं पाणी निघतं. त्यासाठी चार ते पाच वेळेला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि हे आपल्याला भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी पाहू शकता पाणी घातलेलं आहे, एक वेळेला मिक्स करायचं आहे आणि हे झाकण ठेवून भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. तर याला मी एक रात्र आणि एक दिवस अशा प्रमाणामध्येच भिजवलेलं आहे, खूप जास्त भिजवलेलं नाही. म्हणजे आज दुपारी आपली कामं आवरल्याच्या नंतर हे मी भिजू घातलेलं होतं आणि उद्या दुपारच्या वेळेला आपलं जे रोजचं काम असतं ते सर्व आवरून झाल्याच्या नंतर पाहू शकता इथं हे मी पाण्यातून नंतर बाहेर काढलेलं होतं. तर अशा प्रकारे हे छान असं भिजून आलेलं आहे. एवढंच भिजवलं तरी बस होतं, खूप जास्त भिजवायची गरज नाही. आता याच्यावरचं हे पाणी काढून टाकायचे आणि एक वेळेला हे छान स्वच्छ धुवून अशा प्रकारे मी हे चाळणीवरती नितळत ठेवलेलं आहे. त्यानंतर हे आपल्याला वाळव वाळवून घ्यायचं आहे. तर वाळत घालायलाही हे आपल्याला घरामध्येच फॅनच्या हवेला एक दोन तास अशा पद्धतीने वाळत घालायचे, कारण हे छोटंच आहे धान्य, त्यामुळे लवकर वाळतं, खूप जास्त कडक असं वाळवायचं नाही, त्यामुळे उन्हात तर अजिबात घालायचं नाही. दोन तास फक्त हे फॅनच्या हवेला मी अशा पद्धतीने वाळवून घेतलेलं आहे. तर नंतर संध्याकाळच्या वेळेला हे आता आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं काय करायचं आहे, सुरुवातीला हे धान्य आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर मी हे घरीच दळले, थोड्या प्रमाणामध्ये आहे म्हणून मी घरी दळले, जास्त प्रमाणामध्ये असेल तर तुम्ही घरघंटीवरून दळून आणू शकता. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घेतले हे मी.
धान्य दोन्ही आणि मग चाळणीने चाळून घेतले. अशा प्रकारे मिक्सरमध्ये वाटलेले हे जे पीठ आहे ते जे चाळणीच्या वरती जो चाळ निघतो तोही आणखीन मी भांड्यामध्ये घालून वाटून घेतलेला आहे. याच्यातलं थोडंही प्रमाणामध्ये मी हे टाकून दिलेलं नाही, याचा कोंडा वगैरे काहीही आपल्याला काढून घ्यायचा नाही, फक्त पिठाच्या चाळणीने हे मी छान असं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर पाहू शकता इथे आपलं मस्त पीठ जे आहे ते छान तयार झालेलं आहे. यापासूनच आपल्याला आता आपल्या पापड्या बनवायच्या आहेत. तर तुम्ही हे अशा पद्धतीचं पीठ तयार करून याचे दोन भाग करून दोन दिवस करू शकता किंवा एकत्रच या पापड्या केल्या तरीही चालत्या. तीन ते चार दिवस हे पीठ आपण असं असंच पसरवून ठेवू शकतो. आपल्याला जसा वेळ असेल तसे मग आपण याच्या पापड्या बनवू शकतो. तर पाहू शकता अशा पद्धतीने करू शकतो किंवा मग एकत्रच करू शकतो. मी तर आता हे एकत्रच केलेलं आहे कारण अर्धा ते पावणा किलोच प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे एका वेळेला एवढ्या पापड्या बनवून होतात. तर आता हे मी एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे, पातेल्यात घेतलेलं आहे पीठ. यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याच्या सर्व गुठळ्या ज्या आहेत त्या हाताने मोडून घ्यायच्यात. एकदमच खूप पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालत जायचं आहे, याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात. तर पाहू शकता अशा प्रकारे हे पीठ एकसारखं करायचं आहे आणि याच्यावर आणखीन पाणी आलं पाहिजे अशा पद्धतीने एक दोन तांबे तरी आपल्याला पाणी लागतं यामध्ये. असं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला रात्रभर भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पीठ भिजवून घेणं खूप गरजेचं आहे, यामुळे आपल्या पापड्या ज्या आहेत त्या खूप छान अशा बनतात. तर इथं पिठाच्या वरती भरपूर असं पाणी आलेलं आहे. आता हे झाकण ठेवून रात्रभर असंच भिजत ठेवायचं आहे. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी याच्या आपल्याला पापड्या बनवायच्यात. तर इथं मी आता एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे, यामध्ये आपल्याला चीक बनवायचा आहे पापड्याचा. तर त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं हेही मी तुम्हाला सांगते. तर इथं मी एक पातेलं भरून पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आता आपल्याला उकळत ठेवायचं आहे. तर एका बाजूला पाणी उकळतंय तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण रात्री जे पीठ आपण भिजत ठेवलेलं होतं ते पाहून घेऊयात. तर इथं पाहू शकता पीठ जे आहे ते छान असं भिजलेलं आहे. वरचं पाणी जे आहे ते निथळून काढून घ्यायचं आहे आपल्याला बाजूला. हलक्या हाताने पाणी जे आहे वरचं निव्वळ झालेलं ते काढून घ्यायचं आहे. या पाण्याचा आपल्याला काही उपयोग नाही, हे पाणी आता आपल्याला फेकून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे हलक्या हाताने हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. खूप जास्त ढवळाढवळ केली तर खालचं पीठ त्या पाण्यामध्ये येतं, तर असं पीठ आपल्याला वाया घालवायचं नाही, फक्त वरचं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. आता हा आपला चीक तयार झाला इथे, जे आपण पापड्या बनवणार आहोत त्यासाठीचा. तर हा चीक जेवढा होईल आपला, हे भिजलेलं पीठ जेवढं होईल तेवढ्या त्या तेवढ्या पिठाच्या डबल क्वांटिटीमध्ये आपल्याला जे पाणी आहे शिजवण्यासाठी ते घ्यायचं आहे. तर तुम्हाला अंदाज समजत नसेल तर हे हा जो चीक आहे तो एक वेळेला अशा पद्धतीने हलवून घ्यायचा आहे, म्हणजे खाली जे घट्ट बसलेलं असतं पीठ ते एकसारखं होतं. हे एका भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि या भांड्याच्या दोन पट आपल्याला मग पाणी घालायचं आहे. कमी जास्त जर लागलं तर बाजूच्या गॅसवरती गरम पाणी करायला ठेवायचे आणि ते पाणी आपण वरचेवर नंतर वापरू शकतो, कारण मीही तसंच वापरलेलं आहे. आता हे जे पाणी आहे ते गरम झालेलं आहे, यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे.
सोबतच दोन तीन चमचे आपल्याला तीळ घालायचे आहेत. तीळ जरूर घाला, खूप छान दिसतातही आणि खाताना खूप छान अशी चव येते तिळाची. कुठल्याही पापडीमध्ये तीळ जरूर घालायचे आहेत. तर आता हे पाणी गरम झालं, याला आपल्याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. यामध्ये पापड खार, सोडा वगैरे काहीही इथं वापरायची गरज नाही आहे. असेच हे पापड आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर इथं आता हे पाणी जे आहे ते फुल गॅसवरती आपल्याला उकळी येऊ द्यायचे याला. तर इथं पाहू शकता पाणी जे आहे ते उकळायला लागलेलं आहे. तर एवढी उकळी आपल्या या पाण्याला फुटली पाहिजे. उकळी फुटल्याच्या नंतरच आपल्याला चीक जो आहे तो हटवून घ्यायचा आहे. गरम पाण्यामध्ये चीक जर हटला तर तुमच्या पापड्या चांगल्या होणार नाहीत. तर आता इथं पाणी जे आहे ते छान उकळायला लागलेलं आहे. गॅस तुम्ही बंद करू शकता किंवा स्लो करू शकता. मी इथं स्लो करून घेतलेला आहे. बंद केला गॅस तर नंतर चालू करायचा आहे आपल्याला. तर स्लो गॅस करून एका हाताने हे जे पातेल्यातलं पाणी आहे ते ढवळत जायचे आणि दुसऱ्या हाताने जो आपला चीक आहे तो थोडा थोडा करून हळूहळू अशा पद्धतीने या पाण्यामध्ये घालत जायचे. एकदमच तुम्ही जर ते जे आपलं पीठ आहे ते घालून घेतलं आणि नंतर हलवलं तर पाणी जे आहे ते उकळलेलं असतं, लगेच आपला चीक जो आहे तो शिजायला सुरुवात होते. अशा पद्धतीने खालचा चीक चीक जो आहे तो शिजेल आणि वरचं जे आहे कच्चं पीठ ते तसंच राहील. तर असं न करता एका हाताने आपल्याला हे ढवळत जायचं आहे छान आणि दुसऱ्या हाताने हळूहळू मग जे पीठ आहे आपलं ते यामध्ये घालत जायचं आहे आणि हे पाच मिनिट अशाच पद्धतीने सेम प्रोसेसमध्ये आपल्याला हलवत राहायचं आहे. कुठेही आपला हात थांबला नाही पाहिजे. तर गॅस जो आहे तो सो स्लो गॅसवरती मी ठेवलेला आहे. तुम्ही जर बंद केला असेल तर यावेळेला चालू करायचं आहे आणि हे मिश्रण आता आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर ज्या भांड्यामध्ये पीठ होतं आपलं त्या भांड्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घातले आणि ते इसळून घेऊन यामध्ये घातलेलं आहे. तर आता हे आपल्याला पाच मिनिट असंच ढवळत राहायचं आहे, म्हणजे एकसारखा चीक जो आहे तो आपला शिजतो, कुठेही गुठळ्या होत नाही. थोडीशी मेहनत लागते हे करायला, खूप जास्त जड नसतं, पातळ चीक आहे त्यामुळे हलवायला हे जड जात नाही. तर अशा पद्धतीने हलवत राहायचे. तर पाहू शकता आता आपला चीक जो आहे तो हल हळूहळू घट्ट व्हायला लागलेला आहे, हळूहळू याला गरमी लागायला लागलेली आहे. तर हा शिजायला लागलेला आहे. कुटळे कुठेही एकही गुठळी यामध्ये झालेली नाही. तर अशा पद्धतीनेच आपल्याला चीक जो आहे तो हटवून घ्यायचा आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच ते सात मिनिट हे आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान असं शिजू द्यायचं आहे. आपला चीक करपू नये याची काळजी घ्यायची आहे. तर पाहू शकता एक दहा मिनिट झाले असतील पूर्णपणे हे आपण गरम पाण्यात टाकल्याच्या नंतर. तर चीक आपला छान असा शिजत आहे. एक वेळेला छान असं मिक्स करून घ्यायचं याला. आणखीन हा पूर्णपणे शिजलेला नाही. जेव्हा संपूर्ण असा ट्रान्सपरंट दिसायला लागेल तेव्हाच आपण समजायचं आहे की आपला चीक जो आहे तो शिजलेला आहे. पूर्णपणे चीक शिजण्यासाठी पंधरा ते अठरा मिनिट आपल्याला लागू शकतात. तर अशा पद्धतीनेच आपल्याला चीक शिजवून घ्यायचा आहे. तुमचं प्रमाण कमी जास्त असेल त्यानुसार तुमचा टाईम जो आहे तोही कमी जास्त लागू शकतो. तर इथं एक वेळेला मी हे हलवून घेतले, आणखीन झाकण ठेवले, आणखीन पाच मिनिट मीडियम फ्लेमवरती हे छान असं शिजवून घेतले मी. तर पाहू शकता अगोदरचं झाकण काढल्यावरती कलर कसा होता आणि आत्ताचं झाकण काढल्यावरती कलर कसा झालेला आहे तो. तर आता हे पीठ जे आहे ते एकसारखं छान असा याचा कलर झालेला आहे, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते छान शिजलेलं आहे. तर आणखीन एक वेळेला हे छान मिक्स करून घ्यायचे. घट्ट पातळ किती असेल यानुसार गरम पाणी घालायचं आहे सुरुवातीला. जेव्हा आपण सुरुवातीला पहिल्या वेळेला झाकण ठेवलं तेव्हाच आवश्यकता पडली तर पाणी घालायचं. मीही एक ग्लासभर गरम पाणी यामध्ये तेव्हा वापरलं होतं. तर एक वेळेला छान मिक्स करून घेतले, चीक तयार आहे. तर चला आपण लगेच याच्या पापड्या बनवायला सुरुवात करूयात. तर इथं प्लास्टिक पेपर आपला मी अंथरून घेतलेला आहे. तर काय करायचं आहे, जे पाणी काढलेलं भांडं होतं त्यामध्येच मी यातलं आता थोडं थोडं चीक काढून घेत आहे. एकदमच हे पूर्ण उघडं ठेवायचं नाही, आपला चीक थंड होऊन जातो, मग थंड चिकाच्या पापड्या चांगल्या व्यवस्थित बनत नाहीत. थोडं थोडं बाजूला काढून घ्यायचं आहे आणि नंतर मग या थोड्या थोड्या चिकाच्या आपल्याला पापड्या बनवायच्या आहेत. तर यामध्ये मी थोडंसं जिरं घातलेलं आहे. संपूर्ण चीक शिजून झाल्याच्या नंतर आता मी इथे जिरं घातलं आहे, कारण जिऱ्याचा फ्लेवर पूर्ण पाण्यामध्ये उतरू नये, जिऱ्याचा फ्लेवर तेवढाच जिऱ्यामध्ये राहावा, दाताखाली आल्यावर ते तेवढंच जिरं छान लागावं म्हणून मी अशा पद्धतीने केलेलं आहे. तर इथं आता जिरं घातल्याच्या नंतर संपूर्ण एक वेळेला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्या आवडीनुसार छोट्या मोठ्या जशा आवडतील तशा याच्या आपल्याला पापड्या घालून घ्यायच्या आहेत. खूप गरमागरम हे आपल्याला प्लास्टिक पेपरवरती घालायचं नाही, प्लास्टिक पेपर आहे त्यामुळे थोडीशी काळजी घ्यायची आहे. हलकंसं हे थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर मग अशा पद्धतीच्या आपल्याला ह्या पापड्या ज्या आहेत त्या पूर्णपणे घालून घ्यायच्या आहेत. छान अशा एकसारख्या पापड्या घालायच्या आहेत, खूप पातळ घालायच्या नाहीत, न नंतर त्या काढते वेळेला तुटतात, मग हलक्याशा जाडसर घालायच्या आहेत. याच्यातलं पाणी जसं जसं उडून जाईल तसं तसं त्या आणखीन छान अशा पातळ होतात. तर पाहू शकता संपूर्णपणे अशा पद्धतीच्या पापड्या ज्या आहेत त्या मी बनवून घेतलेल्या आहेत. पळी पापड्या आहेत त्या बनवायलाही खूप पटकन बनवून होतात. एकटीचं काम असेल तरी हे एकदम अर्ध्या तासामध्ये आपल्या बनवून होतात. तर आता बनवून झाल्याच्या नंतर या दिवसभर अशाच आपल्याला कडक उन्हामध्ये वाळू द्यायच्या आहेत. संध्याकाळी पलटून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग आणखीन दोन ते तीन दिवस हे आपल्याला छान वाळवून घ्यायच्यात. फायनली वाळल्याच्या नंतर आपल्या पापड्या ज्या आहेत त्या अशा दिसतात. पाहू शकता थोड्याफार चिरा जातात, हरकत नाही, याचं काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण जसं याच्यातलं पाणी कमी होत जाईल तसं ते तडकायला लागतात, त्यामुळे थोडीफार तरी चीर पडते. पूर्ण प्लेन अशा पापड्या आपल्या बनत नाहीत. तर अशा पद्धतीचे छान अशा मिलेट्स पापड्या आपल्याला इथं तयार आहेत. मिक्स धान्याची पापडी म्हणू शकतो, मिलेट्स पापडी म्हणू शकतो. जर तुमच्याकडे चूल असेल तर नक्की या पापड्या तुम्ही चुलीवरती भाजून खा, खूप मस्त लागतात. हारावरती भाजलेली पापडी तर खूप छान लागते, पण इथं शहरी भागामध्ये अशा पद्धतीचं चूल आपल्याकडे अवेलेबल नसते, त्यामुळे आता आपण या तळणार आहोत. तळल्या तरी काहीही हरकत नाही, खूप मस्त चव लागते याची. तुम्ही कधी बनवल्या नसतील तर एक वेळेला नक्की बनवून पहा. पाहू शकता तळूनही या खूप पटकन होतात, तळायलाही खूप जास्त टाईम लागत नाही किंवा खूप जास्त गरम तेल करण्याची गरज पडत नाही. खूप मस्त अशा या पापड्या बनवून तयार होतात. पाहू शकता तळूनही खूप छान होतात, रंगही तळल्यानंतर खूप छान येतो. सुरुवातीला आपल्याला काळपट दिसतात पण तळल्यानंतर खूप मस्त अशा या तळून तयार होतात. खूप छान कुरकुरीत अशा मस्त, न सोडा न पापडखार वापरता खूप मस्त अशा आपल्या या पौष्टिक पापड्या मी म्हणेन येते.
तळून तयार झालेले आहेत. तर यासोबत कच्चे शेंगदाणे जे आहेत ते तुम्ही जरूर खा, खूप मस्त लागतात. चुलीच्या आहारावरती भाजलेली पापडी आणि कच्चे शेंगदाणे हे कॉम्बिनेशन खूप भारी लागतं. पण आता आपण इथं तळलेले आहेत, तळलेल्या पापडीसोबत हे कच्चे शेंगदाणे खूप छान लागतात. कोणी खाल्लं असेल असं तर नक्की मला कमेंट करून सांगा, खूप मस्त चव लागते. फायनली आपल्या तळलेल्या पापड्या, बनवलेल्या पापड्या इथं बनवून तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला पापड्या बनवण्याची पद्धत हे मला कमेंट करून नक्की सांगा. काही जर समजलं नसेल यातलं तरीही कमेंट करा, मी तुम्हाला त्याचं उत्तर जरूर देईन. तर अशा पद्धतीची आजची आपली ही उन्हाळे वाळवणाची नाचणी आणि ज्वारीच्या पापड्याची रेसिपी इथं बनवून तयार आहे. तर आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही तर मनापासून तुमचे धन्यवाद. आवडले असेल रेसिपी तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मनापासून धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thank you so much.